meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर माणसानं नेहमी स्वप्न मोठीच पाहावीत. स्वप्न मोठी पाहिली तर तुम्हाला सांगायचं आपल्याला मोठ्या मोठ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. आणि कधीही बघा मनापासून कोणतीही इच्छा आपल्या मनात ठेवायची. तर तुम्हाला सांगायचं मी आत्तापर्यंत तसंच केलं आहे. कधीही मी माझ्या मनात असं कोणतं असं ठरवलं आहे आणि ते झालं नाही आत्तापर्यंत. मनापासून मी कधी आपल्या अंतरात्म्याला आपल्याला माहीत असतं, म्हणजे आपण काय आपल्याला हवं आहे हे आपल्याला मनापासून इच्छा असेल तर भेटतंच. हा माझा स्वतःवरचा विश्वास आहे. मला भेटलं म्हटल्यावर तुम्हाला पण भेटू शकतं. तर तुम्हाला सांगायचं प्रत्येकाने आहे ना मोठं मला श्रीमंत व्हायचं आहे, मला हे मिळवायचं, मला मला छानसं तुम्हाला सांगायचं एक छान सगळ्यात मला असं हार वगैरे पाहिजे, मला छान छान कपडे पाहिजेत, छान छान तुम्हाला सांगायचं माझा माझा स्वतःची एक बाईक असावी. बाईकवरून विषय निघाला म्हणून माझ्या करिअरची सुरुवात केल्यानंतर मला आहे ना फक्त दुसऱ्या वर्षी जावाई कधी पण गाडी घेऊ शकतो, पण लेकीनं गाडी घेणं ह्यात तुम्हाला सांगायचं आपल्या बापाचा स्वाभिमान असतो. तर मी स्वतः स्कूटी घेतल्यानंतर माझे बाबा आवडीने सगळ्यांना लागले सांगाय, माझ्या लेकीनं गाडी घेतली असा तुम्हाला सांगायचं आपल्या. आणि आजही तुम्हाला सांगायचं मी कुठेही लग्नात वगैरे असं म्हणजे नटून थटून गेली ना तर माझे बाबा आवडीनं म्हणजे असं सगळ्यांना आवडीनं सांगतात की पोरगीला दुकानदार नवरा नाही भेटला, पण दुकानदारापेक्षा पण माझी पोरगी अशी चमकते. ह्यातच आपल्याला तुम्हाला सांगायचं आपल्याला खूप आपल्याला म्हणजे असं मनाला असं छान वाटतं, छान फील होतं की आपले आईबाबा तर आपल्याला नाव असतात. बाकीच्यांचं काय आपल्याला काय, मी तर कोणाकडून अपेक्षाच करत नाही की मला कोणी नाव जावं. तर माझी पण मी पण स्वप्न बाळगते, तुम्ही पण बाळगा. लाईफमध्ये तुम्हाला सांगू का, नेहमी स्वतःच्या जीवावर कोणतीही गोष्ट करायचा प्रयत्न करायचा. मग मोठ्या रेस्टॉरंटमध्ये प्रत्येकाला वाटतं ना जेवायला वगैरे जावं, त्यांना परवडते, मग दुसऱ्यांना परवडतं हाय क्लास लोकांना, मग आपल्याला का परवडू नये. तिथपर्यंतचा प्रवास आपण तुम्हाला सांगायचं मोठं, कधी आपण विमानात बसायचं स्वप्न बघायचं, कधी तुम्हाला सांगायचं आता बघा कोळीनी म्हणजे कोळी लोकं वगैरे कस कसली भारी त्यांची गंठणं वगैरे असतात, सात तोळ्याचं नऊ तोळ्याचं, मोठी मोठी स्वप्न बघा ना, स्व सत्यात उतरतात. मला स्वतःला तुम्हाला सांगायचं मला प्रत्येक गोष्टीचा अनुभव आला आहे. आणि तुम्हाला सांगू का, असं मला कधीही मोठी मोठी स्वप्न पाहताना खूप मला अडचणी आल्या, पण मी त्याच्यावर का नाही म्हणजे असं मात करत गेली. आणि तुम्हाला सांगायचं, नेहमी बघायचं मला बंगला बांधायचा आहे, मला फोर व्हीलर, साध्या साध्या तुम्हाला सांगते असं मोठमोठ्या मोठमोठी तुम्हाला सांगायचं स्वप्न बघितली तर ती सत्यात उतरतात. फक्त मनातून आपल्या मनात मनाची प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे बघा. मनाची प्रबळ इच्छाशक्ती असली ना कुणीही काहीही करू शकतं. आता तुम्हाला सांगायचं, मी आता बरोबर बघा संध्याकाळचे नऊ साडेनऊ वाजले, सगळी कामं आवरून मी आज व्हिडिओ करत बसले. मी प्रयत्न करते म्हणून मला यश येणारच ना. आपलं तुम्हाला सांगायचं कष्ट कधीच वाया जात नाही. आणि तुम्हाला सांगू का, खालची माणसं आपल्याला किती पण अडचणी आणू देत, तो वरचा वरचा आपल्याला जर आपल्याला खालच्याने जर आपल्याला मारण्याचा प्रयत्न केला तर तो वरचा आपल्याला तारण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तुम्हाला सांगायचं कष्ट अफाट कष्ट करा. आणि तुम्हाला सांगायचं मी स्वतः कधी कधी काम असले ना मला झोपायला बारा दोन दोन वाजतं, पॅकिंग वगैरे असलं, मसाल्याची ऑर्डर वगैरे आल्या तर मी करत राहते. असं तुम्हाला सांगायचं पडेल ते काम करत राहिलं ना. आणि इन्कम सोर्स तुम्हाला सांगायचं अशा ठिकाणी पैसे कधी बी गुंतवा की तिथून आपल्याला तुम्हाला सांगायचं त्याचे दोनाचे चार रुपये होतील. सगळ्यात बेस्ट अँड बेस्ट उपाय म्हणलं तर तुम्हाला सांगायचं गोल्ड खरेदी करा. गोल्ड कधीही वाया जात नाही, त्यामुळं तो एक बेस्ट ऑप्शन्स आहे बघा लेडीजसाठी. आणि तुम्हाला सांगायचं मोठी स्वप्न म्हटलं तर आपल्याला का वाटत नाही की आपल्या पिल्लूला छान छान आपण कुठेतरी मोठ्या म्हणजे असं ह्याला वॉटर पार्क म्हणा, असं मोठ्या ठिकाणी महाबळेश्वर, नंतर तुम्हाला सांगायचं गोवा, असं कितीतरी ठिकाणी आहेत. म्हणजे असं आपण पिल्लूला आपल्या किंवा आपल्या फॅमिलीला आपण तुम्हाला सांगायचं असं नसतं की म्हणजे आपल्याला नवऱ्यांनीच आपल्याला काहीतरी गिफ्ट द्यावं, आपणही नवऱ्यांना गिफ्ट देऊ शकतो. अशी मोठी स्वप्न बाळगा, मोठी स्वप्न सत्यात उतरतात. मला त्याचा अनुभव आला आहे, मी माझी स्वतःची स्वप्न पूर्ण करू शकते, मग तुम्ही का नाही? तुमच्यातही ती जिद्द आहे. माझ्या ताईंनो, तुम्हीही हिरमसून बसू नका. छोटं मोठं छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्हाला सांगायचं, आज तुम्हाला सांगा नुसतं साधं पिको फॉल केलं तर साठ साठ रुपये आहेत, दहा साड्यांना केलं तर सहाशे रुपये भेटतात. छोट्या छोट्या बचतीतून मोठी मोठी ते नाही का थेंबे थेंबे तळे साचे म्हटलं आहे कशाला. छोट्या छोट्या गोष्टीतूनच तुम्हाला सांगायचं मोठी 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 कामं होत राहतात.
त्यामुळं नेहमी हॅप्पी राहावा, आनंदाने कुठल्याही तुम्हाला सांगायचं काम करत राहावा आणि लागतील तिथंच खर्च करा. जिथं तुम्हाला सांगायचं पहिला पहिला तुम्हाला सांगायचं थोडे दिवसच आपल्याला जोपर्यंत आपल्याकडं म्हणजे असं मनासारखं भांडवल होत नाही तोपर्यंतच चिकाटी करावी लागते. त्याच्यानंतर मी अशी लेडीज आहे की मी माझ्या व्यवसायातून एका महिन्यात आहे ना मी पूर्ण फॅमिलीसाठी चाळीस हजारची शॉपिंग केलं होतं. चाळीस हजारचं बघितलं, म्हटलं एकदा बघायचं करून, म्हटलं काय होतं आहे. दुसरे करतात. मी तुम्हाला सांगायचं माझी पण मोठी मोठी स्वप्न आहेत आणि मी स्वप सत्यात ती उतरवल्याशिवाय राहणार नाही. तुमचीही स्वप्न पूर्ण होऊ शकतात असा माझा विश्वास आहे. त्यामुळं करत राहा. आणि काय तुम्हाला सांगायचं, आपल्या तुम्हाला सांगायचं फॅमिलीसाठी भले त्यांनी नाही आपल्यासाठी काय केलं तर आपण त्यांना केलं तर तुम्हाला सांगायचं त्यांचा आत्मा तर आपल्याला आशीर्वाद देईल ना, देईल का नाही सांगा. मी आजपर्यंत तुम्हाला सांगायचं मी असं कधीही असं मोठं काय असं हे केलं आहे आणि कोणाकडून अपेक्षा करून केलं आहे असं कधीच नाही. आता मध्ये तर तुम्हाला सांगा सहज सहज गोव्याचं प्लॅनिंग मी ह्या उन्हाळ्यात केलं तर तुम्हाला सांगायचं नंतर ना मग ते बजेट सगळंच आपल्याला बघावं लागतं आहे म्हटल्यावर नंतर मला वॉटर पार्कचं माझं नियोजनच डोक्यात नव्हतं. आता वाटलं की आता सुट्ट्या संपल्यात, आता राहू दे जायचं, आता बघू दिवाळीत. पण त्यातूनही तुम्हाला सांगायचं मनातील माझी इच्छा प्रबळ होती, त्याला बरोबर पा पाच हजार रुपये तर वॉटर पार्कला लागणार होते, का तर दोन दिवस आम्ही राहणार होतो. तर तुम्हाला सांगायचं तीही माझी इच्छा पूर्ण झाली. आणि बघा कुठेही कुठेही राहा, हॅप्पी राहा. आता मी तुम्हाला सांगायचं व्हिडिओ काढताना आहे ना कुठली पण जागा पॉईंट असं मी तुम्हाला सांगायचं असं कधीच असं बघा बॅकग्राऊंड वगैरे असं छान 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 असं काही मी नाही हे करत. आहे तिथं आहे. आता तुम्हाला सांगा शेतात, ज्या शेतात तुम्हाला सांगायचं आपण सोनं पिकवतो, आपण तिथला गहू ज्वारी वगैरे खातो, त्या शेतातसुद्धा तुम्हाला सांगायचं छान छान मी जिथं जिथं रील्स बनवलेत ना त्यांना बरोबर खूप छान छान व्ह्यू आलेत. म्हणजे आपल्याला तुम्हाला सांगायचं कुठंही म्हणजे आता तुम्हाला सांगते, मी ज्यावेळेस माझं स्टार्टअप झालं तर शेतीत शेतीत टाकलं तर मी तुम्हाला सांगायचं त्यातूनही सक्सेस होऊन दाखवलं. मी कंपनीत काम केलं तर तुम्हाला सांगायचं मी तिथं कंपनीतसुद्धा सक्सेस होऊन दाखवलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं जनावरं वगैरे केली त्यातही मी यश आणूनच दाखवलं. नंतर त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं आजही मी सिटीत आली तर तशा लाईफ स्टँडर्डनं मी तुम्हाला सांगायचं राहते. ऑल तुम्हाला सांगायचं माझी सगळी हाऊस, जीन्स म्हणा, वन पीस म्हणा, सगळं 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 मी तुम्हाला सांगायचं मी घालायची, मी स्वतःच्या जीवावर सगळ्या इच्छा पूर्ण कंप्लीट केल्यात. त्यामुळं आपण स्वतःची स्वप्न मी करू शकते, मग तुम्ही का नाही? तुमच्यातही धमक आहे, तुम्हीही करू शकता आणि करत राहा, हा माझा विश्वास आहे. माझ्या प्रत्येक दिदीनं, माझ्या प्रत्येक ताईनं असं शांत नाही हातावर हात धरून बसलं पाहिजे, मला हे नाही, मला ते नाही. आपणही तुम्हाला सांगायचं आपल्या आईवडिलांनी आपल्याला बघा, आपण जन्माला येतो तेव्हा कितीतरी आनंदात ते असतात, मला मुलगी झाली, मुलगी झाली, मुलगी झाली. मग मुली कशात कमजोर आहेत? कशातच कमजोर नाहीत. मुलीही करू शकतात हा माझा विश्वास आहे. आणि करत राहा आणि हॅप्पी राहा आणि आनंदानं कोणतंही काम करा, त्यात तुम्हाला यश येणार हा माझा विश्वास आहे. त्यामुळं बी ब्रेव, बी हॅप्पी. आणि जर मा माझे हे जर तुम्हाला विचार पटले तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.